नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi News चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. जम्मू काश्मीरमध्ये चमत्कार घडलेला आहे. मुस्लिम कुटुंबाच्या घरात शिवलिंग आणि माता वैष्णोदेवीची मूर्ती सापडली आहे. पण नेमकं हे प्रकरण कसं घडलं, कुठे घडलं हे सविस्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. जम्मू काश्मीरमधील रामबन जिल्ह्यातील राजगड भागात एका मुस्लिम कुटुंबाच्या घरात हिंदू देवतांच्या मूर्ती सापडल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. अनेक लोक याकडे एक चमत्कार म्हणून पाहत आहेत. राजगडच्या एका दुर्गम गावात राहणाऱ्या लियाकत अलीच्या घरात अनेक समस्या येऊ लागल्या होत्या. त्याला 2 महिन्यातच 5 वेळा साप चावला होता. यानंतर एवढ्या अडचणी पाहून लियाकत अली यांनी एका पीरला घरी बोलवले. घरी आलेल्या पीरने त्याला घरात काहीतरी गाडले असून खोदकाम करा असे सांगितले. यानंतर लियाकत अलीने येथे उत्खनन केले आणि काही फूट खोदल्यानंतर त्याला माता वैष्णोदेवीची मूर्ती सापडली. त्यासोबतच शिवलिंग आणि नंतर लाफिंग बुद्धाची मूर्ती देखील सापडली. लियाकतने जेव्हा स्थानिक लोकांना हे सांगितले तेव्हा त्यांनाही आश्चर्याचा धक्का बसला, कारण या भागात सर्वाधिक लोकसंख्या मुस्लिमांचीच आहे. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर आता हा चमत्कार पाहण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी शेकडो लोक तेथे पोहोचत आहे. सध्या येथे पूजा सुरू झालेली आहे. प्रशासनाशी बोलल्यानंतर येथे सुरक्षेसाठी ग्रामरक्षक दलाचे सदस्य तैनात करण्यात आले असून या मूर्तींच्या वयाचीही चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. याविषयी नवीन अपडेट तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर आपल्या CM Marathi News चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. शेजारचं बेल बटनही प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.